जय शिवराय. कन्नडच्या तमाम माझ्या सहकाऱ्यांना मर्दपणे जगण्याची एक संधी मी देऊ इच्छितो. आज आपल्याकडे काहीच नाही, न पैसा, न पॉवर, न पक्ष. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवबाची तलवार हातात घेऊन सर्वसामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक लढा उभारून लोकसभेची निवडणूक जिंकण्याचं स्वप्न उराशी बाळगून आज मी कामाला लागलेलो आहे. तब्येतीची पर्वा नाही, कशाची पर्वा नाही, फक्त एकच डोक्यात आहे की आपल्याला दिल्ली गाठायची म्हणजे गाठायची, मराठा आरक्षण मिळवायचं म्हणजे मिळवायचं, शेतकऱ्यांना मदत करायची म्हणजे करायची. कन्नडचा शेतकरी आज वीज बिल भरत नाही, तशाच पद्धतीने या लोकसभा मतदारसंघातला एकही शेतकऱ्याने वीज बिल भरलं नाही पाहिजे. जोपर्यंत दर्जेदार वीज मिळत नाही तोपर्यंत वीज बिल भरायचं नाही. कायदा प्रत्येकाला माहीत पाहिजे, अंमलबजावणी प्रत्येकाच्या घरी झालीच पाहिजे. प्रत्येकाचा कांदा जसा हैदराबादला गेला तसा ऊस, तसा कपाशी, तशी मक्का गेलीच पाहिजे. या धाडसाने पूर्णपणाने कर्मचारी वर्ग वटणीवर येऊन लोकांचं काम त्यांनी ऐकलंच पाहिजे. कसा ऐकत नाही कर्मचारी, कसा ऐकत नाही एखादा अधिकारी, कायद्याचा अभ्यास तंतोतंत असलाच पाहिजे. याच्यासाठी तलवार आपण आता बाहेर काढलेली आहे. त्यामुळे आवाहन करतो, या मर्द बना. नामर्दाची जिंदगी तर प्रत्येक जण जगतायत, जगतायत ना, बंद करून टाका. या, कमान, let's fight. चला, जय शिवराय.